बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. मंचावर उपस्थित मंगेश दादांनी ज्यांची नावं घेतली, कारण मंगेश दादांनी जवळपास 100च्या वर नावं घेतलीत, ते सर्व नेते, सर्वपक्षीय नेते, सर्वपक्षीय पदाधिकारी, मग त्यात शिवसेनेचे नेते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, RPIचे आहेत, कवाडे गटाचे आहेत, आठवले गटाचे आहेत, जानकरांच्या पक्षाचे आहेत, सर्व आमचे मित्र पक्ष, सहकारी पक्ष, त्यांचे पदाधिकारी, माझ्यासमोर उपस्थित सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मंगेश दादांनी खरं सांगितलं, मी त्याला पुढच्याला सांगितलं की हे भट्टी नाही मागच्या बाजूला लावत जा तिकडे आणि हवेच्या तिकडच्या दिशेने लावत जा. मगापासून त्या सगळ्या बाफल्या तळल्या जातात भट्ट्या, नाकामध्ये की त्यांचा सुवास आणि भाजी मसाला त्याचाही सुवास, आणि पोटामध्ये आता 2 वाजत आले, कावळे काव काव करतायत आणि उपाशी पोटी काही सैन्य कुठे कामात येत नाही. आणि तुम्ही किती भाषणं द्याल, किती भाषणं कराल, लोकांचं लक्ष तिकडेच आहे, कारण माझंही तिकडेच आहे. आणि म्हणून मी लवकर आटपा, कारण कार्यक्रमाला उशिरा सुरुवात झालेली, पण काही हरकत नाही. मित्र, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण आपला हा सर्वपक्षीय मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी मगापासून ऐकतोय, मी मगापासून बघतोय, मला कळतच नाही ही निवडणूक चाळीसगावची आहे का लोकसभेची आहे का देशाची आहे? का आपण कोणाला एवढं मोठं करतो? अरे ज्याचं पुण्य संपलं या पक्षामध्ये तो या पक्षातून बाहेर गेला असं समजा. ज्या पक्षाने तुम्हाला एवढं मोठं दिलं, मोठं केलं, मला आठवतो तो काळ ज्या वेळेला उमेश पाटलांचा या ठिकाणी आपण प्रवेश केलेला होता मुक्ताईनगरला, लगेच 2-3 महिन्यामध्ये निवडणुका लागल्या. त्यावेळेला नाथाभाऊंनी सांगितलं की मला त्या सूर्यवंशीला तिकीट द्यायचं आहे. यांना सांगितलं होतं की आपण तुम्हाला तिकीट देऊ. खूप वाद झाला, टोकाचा वाद झाला, दिल्लीपर्यंत वाद गेला. सगळ्यात मला वाटतं देशामध्ये सगळ्यात शेवटचं तिकीट कोणतं गेलं असेल, दिलं गेलं असेल तर चाळीसगावचं दिलं गेलं. त्यावेळेला मी अडून बसलो, म्हटलं अजिबात चालणार नाही, यालाच तिकीट द्यावं लागेल, हा निवडून येणार आहे, तो निवडून येणार नाही. खूप वाद झाला, शेवटच्या क्षणापर्यंत नेत्यांशी एवढा वाद झाला की मी तुम्हाला सांगू शकत नाही. मी आजची शेवटची भूमिका घेतली की मग त्यांना नाही तर मला तिकीट नको, मी पण घेणार नाही. विचारा त्यांना, इतकी टोकाची भूमिका मी घेतली, यांना तिकीट मिळालं. पक्षात आल्याबरोबर 2 महिन्यामध्ये तिकीट मिळालं.
5 वर्ष गेलेत आमदारकीचे, खासदारकीची वेळ आली, खासदारकीचं तिकीट रातोरात बदललं, यांना तिकीट दिलं आणि 5 वर्ष तुम्ही खासदार राहिलात आणि तरी तुम्ही म्हणता माझ्यावर अन्याय झाला. अन्यायाची परिव्याख्या काय? अन्याय कशाला म्हणतात? अहो तदयात ज्याची नावं घेतली मंगेश दादांनी, किती लोकांची नावं घेऊ मी या ठिकाणी? पक्षाच्या स्थापनेपासून सूर्यप्पांनी सांगितलं की 44 वर्ष झाले पक्षाला, एका ध्येयाने प्रेरित होऊन की हा देश मोठा होईल, त्या देशामध्ये आमचं सरकार येईल. अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी, मुरली मनोहर जोशी, प्रमोद महाजन, मुंडे साहेब, किती लोकांची नावं घेऊ मी उद्या? देशामध्ये किती मोठे लोक जे खपून गेलेत, कष्ट घेतलेत, रात्रंदिवस एक केला आणि कुठे आता आपण या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. एका काळी आमचे 2 खासदार होते, आम्ही आज 302 वर त्या ठिकाणी आलेलो आहोत, 303 वर त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आता आम्ही 400 पार करायला जातो आहोत. किती लोकांचं योगदान आहे यामध्ये? किती लोक रात्रंदिवस झेंडा घेऊन उड्या मारतायत, कुदतायत, पायामध्ये चप्पल नाही, अनवाण्या पायाने. बाबांसारखे असे अनेक कार्यकर्ते आहेत, 80 वर्षाचे, 87 वर्षाचे, 85 वर्षाचे, की जे पक्षाच्या स्थापनेपासून आमच्या सोबत आहेत, आपल्या सोबत आहेत, आपल्या पक्षाच्या सोबत आहेत. त्यांचा काय स्वार्थ आहे? त्यांना काय मिळालंय? मलाही 35-40 वर्ष झालेत. 35 वर्षापूर्वी मी नगराध्यक्ष झालो गावामध्ये, 30 वर्षापूर्वी मी त्या ठिकाणी आमदार झालो. पण आजही मी बघतोय की माझ्याबरोबर त्यावेळेला झेंडा घेऊन सिनियर कार्यकर्ते माझ्यापेक्षा की जे पक्षाचा जिंदाबाद करत होते, रात्रंदिवस एक करत होते, झेंडा घेऊन पुरत होते, भारतीय जनता पक्ष जिंदाबाद, भारत माता की जय, अटल जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, हे म्हणणारे कार्यकर्ते अजून आजपर्यंत ग्रामपंचायत सदस्य झाले नाहीत, नगरसेवक झालेले नाहीत, पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य झालेले नाहीत, कुठे आमदार झालेले नाहीत. मग त्यांनी काय म्हणावं? इथे अनेक लोक बसलेले आहेत, आमचे सर या ठिकाणी बसलेले आहेत, वाणी सर आहेत, पोपट तात्या आहेत, पालवे साहेब आहेत, वाडीलाल भाऊ, किती लोकांची नावं घेऊ मी या ठिकाणी? किती लोकांची नावं घ्यावी लागतील की माझ्या पूर्वीपासून पक्षामध्ये आहेत, माझ्या पूर्वीपासून. त्यांनाही वाटतं आम्हाला काही भेटलं पाहिजे, आमचा अधिकार आहे. आज पक्षाची परिस्थिती इतकी अनुकूल आहे की कोणालाही उभा केलं तर आम्ही कोणालाही निवडून आणू, आपण कोणालाही निवडून देऊ, एवढे कार्यकर्ते म्हणून आमची एवढी ताकद आहे, पण नाही मिळत आहे. तरी प्रत्येक वेळेला प्रत्येक वर्षानुवर्षे 40 वर्ष झाले स्टेजवरून बसतायत.
पक्षाची पालखी वाहत आहेत, झेंडा हातात घेत आहेत. त्यांची पिढी झाली, पुढची पिढी आली, वाडीलाल भाऊची पुढची पिढी आली, पालवे साहेबांची पुढची पिढी आली, आली की नाही? त्यांनी म्हटलं का आमच्या वडिलांना काही दिलं नाही, तुम्ही एवढ्या वर्षाला आम्हाला काय द्याल? त्यांच्या अपेक्षा आहेत. पण तुमच्याकडे तुम्ही पक्षामध्ये आला, 2 महिन्यापर्यंत तुम्हाला आमदारकी मिळाली, खासदारकी मिळाली आणि तुम्ही आज पक्षाला शिव्या द्यायला निघालेला आहात. मोदीजींच्या हुकुमशाहीवर बोलतायत, तुम्ही ईडीवर बोलतात. मग या लोकांनी काय केलं पाहिजे? या लोकांनी तर एक मिनिटही इथे बसायला नको. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण बोलताना थोडं तारतम्य ठेवायला पाहिजे. तुमचं तिकीट का गेलं का नाही गेलं मला याच्याबद्दल बोलायचं नाही आहे, बोलायचं नाही आहे. घोडे सर या ठिकाणी 3-3 4-4 आमदार होते, होते ना, कसं वागवलं त्यांनी लोकांना, कशा पद्धतीने वागले ते? मंगेशदादाचं तुम्ही एवढं गुणगान करतात, का करतात? मला वाटतं हा कार्यकर्ता आमच्यासाठी रात्रीचा दिवस करतो. कोणाच्या भरोश्यावर चाललाय सगळा पक्ष? कुणाच्या भरोश्यावर आम्ही या ठिकाणी नेते आहोत? कुणाच्या पक्षावर, कोणाच्या भरोश्यावर आम्हाला एवढे पदं भेटलेली आहेत? आम्ही 2-2 10-10 वर्ष झाले आम्ही मंत्री आहोत. हे काय आमचं एवढं मोठं कर्तृत्व आहे का? तुमचं काहीच नाही, तुम्ही काहीच केलं नाही पक्षासाठी. अहो, तुम्ही नसाल तर आम्ही कुठे राहू? हा, तुम्ही एवढ्या मोठ्या ताकदीने आमच्या पाठीशी उभे आहात, खंबीरपणे उभे आहात आणि म्हणून आमच्यासारख्या लोकांचं जिंदाबाद होतोय, आमचं आगेबडो होतोय. नाहीतर का विचारणार आहे आम्हाला? हा पक्ष कार्यकर्त्याच्या भरोश्यावर चालणार आहे. आणि मग तुमच्या डोक्यामध्ये ही आवाज जाऊ देऊ नका की आमच्या भरोश्यावर आहे, आम्ही कुकडे उबाठा फपुटा कुकडे कुकडे जाऊन आम्हाला लोक निवडून देतील, असं नाहीये. त्या उबाठाचा आता कसा फपुटा उडेल ते बघा, बघा तुम्ही. आणि आपल्या जिल्ह्याला काही नवीन आहे काय? मागच्या काळामध्ये जे म्हणत होते, मी म्हणत होते की माझ्या भरोश्यावर भाजप, मी म्हणजे भाजप, माझ्याशिवाय काहीच नाही. झाले ना बाजूला 5 वर्षापूर्वी. त्यांचं काय राहिलं? त्यांचं काय राहिलं? काहीच राहिलं नाही मित्र. दूध संघ गेला, बँक गेली, गावातली ग्रामपंचायत बी गेली, तालुक्याची नगरपालिका बी गेली, आमदारकी बी गेली, तिकडे पडले. काय राहिलं? त्याच्यामुळे अहंभाव मनामध्ये आणू नका की माझ्यामुळे पक्ष आहे. अहो, पक्षामुळे तुम्ही आहात, पक्षामुळे आम्ही आहोत, पक्षामुळे आम्ही आहोत. मोठमोठे म्हणणारे नेते आज कुठे जाऊन बसले, थप्पीवर लागून गेलेले आहेत, त्यांना कोणी विचारायला तयार नाही. त्यांची परिस्थिती आज काय झालेली आहे? तुम्ही तर कुठेच काही नाही. तुम्ही तर आला, 10 वर्ष झाले, पदाधिकारी झाले, तुम्ही आम्हाला शिकवतात. आणि म्हणून मला वाटतं जोपर्यंत हा कार्यकर्ता तुमच्या सोबत आहे ना तोपर्यंत तुम्ही मोठे आहात. हा पक्ष तुमच्या सोबत आहात तोपर्यंत तुम्ही मोठे आहात. आज तुम्हाला वाटलं की मी कुठेही जाईल, दोघी भाऊ आम्ही, तू घे तू घे तू घे, याच्या खांद्यावर बंदूक ठेवली, लावली गोळी लावली, पुढे पडली.
मग एवढं तुमचं काम होतं, तुम्ही उभे राहिले असते ना, तुम्हाला सगळा मतदारसंघ ओळखतो लोकसभेचा, तुम्ही का मागा सरलात? लोकसभामध्ये मी 10 मध्ये 1 आहे, एवढं बोललो, एवढे भाषण केले, एवढे प्रश्न विचारले, एवढे कामं केले, पण तुम्ही का नाही उभे राहिले? माझा प्रश्न हा आहे. हा पण उभे राहायचा होता, कारण आपण खूप लोकप्रिय असं म्हणतात, पण ते केलं नाही आपण. पण मित्र, या भानगडीमध्ये आपल्याला जायचं नाही. त्यांना त्यांची जागा दिसेल, त्यांना त्यांची जागा लोक दाखवतील, कार्यकर्ते दाखवतील, त्याबद्दल आपल्याला काही म्हणजे काही आपण बोलायचीच गरज नाही, इतका वेळ द्यायची सुद्धा त्यांना गरज नव्हती. आणि म्हणून मी या ठिकाणी आधी म्हटलं की ही निवडणूक कुणाची आहे, ही निवडणूक कुणासाठी आहे? तर मित्र, ही निवडणूक देशाची आहे, ही निवडणूक या हिंदुस्थानाची, या राष्ट्राची आहे. इथे नळावरच्या भांडणासारखं आपण तू काय केलं मी काय केलं ते जाऊ दे, सगळ्यांना माहित आहे मंगेशदादांनी काय केलं. गेल्या 5 वर्षात जेवढी कामं झाली तेवढी काही 25 वर्षात झाली होती का? किती मोठी कामं झाली, अगदी सिंचनापासून, रस्त्यांपासून, गावातल्या अगदी गोठ्यांपासून असेल, मी तुम्हाला सांगेल केवढी कामं झाली. कॉन्क्रिटीकरण असेल, कुठे शादीगृह असेल, कुठे काही मंगल कार्यालय असतील, काय काय कामं केली आपण. त्या कामांचा पाडा मंगेशदादांनी वाचला, त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न कोणी करू नये. आणि खरं आहे, मंगेशदादाला जेवढे पैसे दिले मी तेवढे आता मी सांगितलं तर बाकी आमदार माझ्याकडे गेले उद्यापासून की मग हे असं कसं काय केलं म्हणून तुम्ही, म्हणून मी घाबरतो बोलायला. केले, लोकांना जीव लावला पाहिजे. लोक तुम्हाला मोठं कसं करतील, लोक तुमच्या पाठीशी का राहतील, केव्हा राहतील, तर तुम्ही लोकांमध्येच राहिलं पाहिजे. आमच्यासारखे साधे मास्तरचे, मी मागच्या वेळी सांगितलं, मास्तराचे पोरं आम्ही काही नसताना, समाज नसताना, पैसा नसताना आम्ही 6-6, 7-7 टर्म आम्ही त्या ठिकाणी आहोत. कशाच्या भरोश्यावर आहोत? तुमच्या भरोश्यावर. कार्यकर्त्यांना जीव लावला पाहिजे, त्यांच्या सुखदुःखात एक झालं पाहिजे. कुठे भूल झापा त्यांना मारता कामा नये. तुमचाही विश्वास आमच्यावर असला पाहिजे, तेव्हा तुमच्या आमच्या बरोबर राहतात. मला आठवतं पहिल्या वेळी मी 8,000 निवडून आलो, <clears throat> नंतर मी 14ने आलो, नंतर मी 18ने आलो, नंतर मी 23ने आलो, नंतर 32ने आलो, यावेळेला 45ने आलो. आता आमच्या मतदारसंघात पण पक्षाने जर तुम्हाला तिकीट दिलं भाऊ, तर 1 लाख आकडा पार करायचा आपल्याला मतदारसंघात वाढत चाललेला आहे. तर हे का होतं? तर कार्यकर्ता नाही वाटतं की नाही भाऊ, माझा लोकप्रतिनिधी आहे, माझा आमदार आहे, जीवाला जीव देणार आहे, संकट काळात माझ्या धावून येतो, रात्री अर्ध्या रात्री आवाज द्या केव्हाही माझ्यासाठी तयार आहे. त्याच्याने तुमची लोकप्रियता वाढते. तुम्ही नुसत्या अशा भूलथापा मारून लोकांना थोड्या दिवस तुम्ही झिजत होऊ शकतात, पण जास्त दिवस त्यांना तुम्ही उल्लू बनवू शकत नाही. आणि म्हणून मला वाटतं मंगेशदादांचं काम या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने करतायत, मी मागच्या वेळेला सांगितलं की माझी निवड चुकीची झालेली नाही. आता पवार साहेब तुम्ही म्हणालात की 99% निवड बरोबर झाली, तुमची 1% चुकली. खरं मला असं वाटायला लागलं की 1% माझी निवड माझी चुकली.
चुकली मॅडम. मलाही वाटलं होतं की तरुण कार्यकर्ता आहे, होणार आहे, चांगला शिकलेला आहे, एज्युकेटेड आहे, चांगला बोलतो, भाषण करतो. परंतु मला वाटतं नंतरच्या काळामध्ये 10 वर्षामधलं मी बोलणार नाही, 5 वर्षातलं मी बोलणार नाही, मला त्याविषयी बोलायचंही नाही आहे, बोलायचंही नाही. पण आज ज्या पद्धतीने ते बोलतायत, ज्या पद्धतीने भाषणं करतायत, ते तुम्हाला लखलाभ आहे. पण लोकांचा तुमच्यावर विश्वास बसणार नाही, लोक तुमच्या या भाषणाला भूलथापांना बळी पडणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की यावेळेला आम्हाला स्मिताताईंना खरं म्हणजे किती कौतुक करावं यांचं. तुम्हाला एक वेळ तिकीट नाकारलं, पहिल्या दिवशी तुम्ही सांगितलं मी पक्षाबरोबर आहे, 2 दिवस सांगितलं पहिले मी काम करेल. मला 4 वेळा सांगितलं की भाऊ तिकीट कोणालाही द्या, मी काम करेल पक्षाचं, मी कार्यकर्ता म्हणून काम करेल. थांबले असते, झालं असतं तुमचं मूल्यमापन. मागच्या काळामध्ये राज्यामध्ये किती लोकांचे तिकीट कापले गेले, आज ते लोक कुठे जाऊन बसलेले आहेत, किती वरच्या स्तरावर जाऊन बसलेले आहेत. पण सबुरी नाही आमच्याकडे, श्रद्धा तर नाहीच, पण सबुरी पण नाही. आत्ता मिळालं नाही का चाललो तिकडे, आता गेला तिकडे, आता पाय तिकडे काय होतं मग आता तिकडे पाय काय होत होतं? तुला वाटतं ना की माझ्या भरोश्यावर सगळा मतदारसंघ आहे, माझ्या संघावर मी निवडून येतो, माझ्या भरोश्यावर निवडून येतो, मग आता तिकडे कळेल. अहो मागच्या वेळेला स्मिता त्यांना पहिल्या यादीमध्ये तिकीट दिलं, पहिल्या यादीमध्ये दिलं, नाव जाहीर झालं, मिरवणूक काढली, फॉर्म भरला, 8 दिवस प्रचार केला, मेळावे घेतले, बोर्ड लावले, होल्डिंग लावले, पॉम्पलेट वाटले गावागावात जाऊन. शेवटच्या दिवशी रात्री 1 वाजता तिकीट कापलं गेलं, कापलं गेलं. स्मिताताई कशा अडून बसल्या का? 1-2 दिवस थोडा राग वाटला, रडल्या की मग मला असं का केलं, मग मला आधी द्यायचं नव्हतं. पण तिसऱ्या दिवशी हे सगळे जण उठले, कामाला लागलेत, गाडीमध्ये बसले, चला प्रचाराला कुठे जायचं म्हणून. त्यांनी पक्ष बदलला का? हे पक्ष सोडून गेले? मग तुम्हाला असं काय झालं असताना तिकीट दिलं की बस पक्ष सोडून द्यायचं, आपण वेगळ्या पक्षामध्ये जायचं? माझा मित्र, माझा मित्र चाललं दोघांचं, हा माझ्यासाठी योगदान, या बलिदान, माझ्यासाठी बलिदान केलं, याच्यासाठी बलिदान केलं. अरे म्हटलं बलिदान नाही केलं, तुला बळीचा बकरा केला. हे मित्रप्रेम नाही आहे. निवडून यासारखी परिस्थिती असती तर यांनीच तिकीट घेतलं असतं, पण यांना माहित आहे आता 5 लाखाचे मोजायचे, लीड 5 लाखाच्या वर द्यायचं मी आपल्याला सांगेन. आता अमोल या ठिकाणी त्याच्या नावाचं, तिकडे अमोल जावळेच्या नावाचं, का त्याच्या नावाचं, अमोल नावाचं काय चाललंय गडबड आमच्याकडे काही समजत नाही सध्या. अमोल जावळे तिकडे तिकीट घेणार. अमोल जावळे म्हणे भाऊ आमच्या रक्तात नाही, मी हरिभाऊ जावळेंचा मुलगा आहे. हरिभाऊ जावळे दोन वेळा आमदार होते, दोन वेळा खासदार होते, 4-5 टर्मला आमच्या सोबत होते. हरिभाऊचं तिकीट असंच झालं स्मिताताई, शेवटच्या दिवशी कापलं गेलं. खडसे साहेबांनी खूप आग्रह धरला की नाही नाही माझ्या घरातच तिकीट पाहिजे, माझ्या घरात तिकीट पाहिजे. खूप वाद झाले. शेवटी मला मुंडे साहेब वगैरे खूप यांनी मला आग्रह केला की नको असं नको करू, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, हरिभाऊंना पण आमदार करू. आणि त्यानंतर ते तिकीट आम्ही बदलवलं, शेवटच्या दिवशी बदललं. हरिभाऊचं तिकीट झालं, पहिल्या यादीत झालेलं होतं नाव, प्रचाराची सुरुवात झाली होती, मेळावे झाले होते, तिकीट बदलवलं. हरिभाऊंनी पक्ष नाही बदलवला, आपल्या निष्ठा नाही बदलवल्या. दुसऱ्या दिवशी कामाला लागले, तिसऱ्या दिवशी कामाला लागले. चला ठीक आहे, नाही तर नाही. कार्यकर्ते ऐकत नव्हते, सगळ्यांची मनधरणी केली, चिडले त्यांच्यावर. आपण कुठल्या पक्षाचे आहोत, आपण कुठल्या संघटनेचे लोक आहोत, त्यांच्या मनामध्ये आलं नाही की मी पक्ष बदलावा. त्यांनाही निरोप केले, आमच्याकडून उभे राहा. नाही केलं त्यांनी असं. आमदार केलं उभे राहिले, तिथे पडले. आता कसे पडले काय मला विचारू नका, तिथे घातच झाला तिकडून. पण त्यांनी ते मनावर घेतलं नाही, जाऊ दे नाही तर नाही. हरिभाऊ दुर्दैवाने आमच्यातून गेलेत कोरोनाच्या काळामध्ये. त्यांचा मुलगा आहे, त्याला जिल्हाध्यक्ष केलं. यावेळेला त्याच्या तिकिटाच्या अपेक्षा होत्या, त्याला तिकीट मिळणार होतं, त्याचे नाव पुढे चाललेलं होतं, नाही मिळालं. कुठे काय, लगेच कामाला लागला, लगेच मेळावा घ्यायला सुरुवात केली, लगेच भाषण करतोय, एकही दिवस घरी बसलेला नाही. मित्र, याला म्हणतात पक्षनिष्ठा, याला म्हणतात पक्षनिष्ठा. तुम्हाला योगदान माहित नाही, पक्ष काय माहित नाही, चळवळीमध्ये काय झाला प्रवास आमचा माहित नाही, पूर्वी लोकांनी काय काय झेललं हे माहित नाही, पण तुम्हाला आयतं मिळालं, आयतं मिळालं की असं होतं, आयतं मिळालं की असं होतं. म्हणून तुम्ही जे म्हणाला की 99% चूक बरोबर आहे, 1% चूक आहे, मला वाटतं ही चूक आमची झाली, झाली माझी चूक ही. आणि म्हणून आपण आता खऱ्या अर्थाने मंगेश दादांना या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. मला वाटतं तुम्ही समाधानी आहात की नाही याच्याबद्दल? पण मी म्हणतोय म्हणून त्याच्यासमोर सांगू नका, खऱ्या अर्थाने समाधानी आहे की नाही. आणि म्हणून मला वाटतं की जनतेतला माणूस आहे, जनतेतला माणूस, त्याच्यावर टीका टिप्पणी, टीका टिप्पणी त्याच्यावर, कुठून आणलं, कसं कमवलं, काय केलं. अरे त्याचा व्यवसाय आधीपासून मुंबईमध्ये, तो व्यापार करतो, व्यवसाय करतो, जागेचा व्यवसाय करतो, आणि गाड्याचा व्यवसाय होता. मला सांगा, मतदारसंघामध्ये एखाद्या माणसाकडून पैसे मागितले का हो? तुमच्याकडे एवढे शेकडो कोटीचे कामं चालले, ठेकेदारांना विचारा, एखाद्या माणसाला म्हटलं का मला दलाली दे एखाद्या टक्क्याची म्हणून, म्हणलं कोणाला? सांगा तुम्ही, एखाद्या अधिकाऱ्यांनी सांगावं की हो बदलीचे पैसे घेतले, माझ्याकडे कमिशन मागितलं, एक माणूस दाखवा मला, एक माणूस दाखवा. मला अभिमान आहे या पोराचा करता, अभिमान वाटतो की अशा पद्धतीने काम करणारा कार्यकर्ता की एक रुपयाची लालच कोणाकडे नाही. तो करेल ना, व्यापार करेल, व्यवसाय करेल, उद्योग करेल, का त्याने ते करू नये का? का तो आमदार झाला म्हणून सगळ्यांना सोडून द्यायचं, फक्त गरीब असल्याचं बस चला लोक येऊ द्या माझ्याकडे, काय असं नाही होणार.
व्यापार, उद्योग, व्यवसाय सगळ्यांना लागू आहे. राजकारणामध्ये सगळे लोक करतात, पण कोणत्या पद्धतीने करतात, कशा पद्धतीने करतात. मला वाटतं एक चांगलं उदाहरण, उत्तम उदाहरण मी सांगेल राजकारणामधलं, मंगेश दादा या ठिकाणी तुमचा आहे. असा माणूस आपण त्या ठिकाणी निवडलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं मित्र, तुम्हाला जर लांब पल्ला काढायचा असेल, एकदा दोनदा म्हणून निवडून येतो, तिसऱ्यांदा कोणी निवडून देत नाही. लगेच लोकांच्या लक्षात येतं, हा काय काय करामत्या करतोय म्हणून, काय काय उद्योग करतोय म्हणून. आणि म्हणून मला वाटतं तुम्हाला जर 5, 6, 7, 8 टर्म काढायचे असतील तर मला वाटतं लोकांमध्ये राहावं लागेल, त्याचा विश्वास संपादन करावा लागेल, अशा पद्धतीनेच तुम्हाला काम करावं लागेल, त्यावेळेला तुम्ही पुढे जाल. आणि म्हणून मला असं वाटतं की यावेळेला ही लढाई, हरिभाऊचे उदाहरण आपल्यासमोर आहे, स्मिताताईचं उदाहरण आहे, अनेक उदाहरणं आपल्याला पक्षामध्ये देता येतील. अनेक या ठिकाणी बसलेले लोक आहेत. माळी सर तर मला नेहमी म्हणतात माझं काय, मी म्हणतो सर अगली बारी, अगली बारी. ते म्हणतात ठीक आहे, बरोबर आहे माळी सर, प्रत्येक वेळेला म्हणतात, प्रत्येक वेळेला म्हणतात. पण काय करू, उद्धवरावांना मी नेहमी सांगतो, काय करणार, काही अडचणी असतात, काही गोष्टी असतात, पण ते कधी थांबले नाही, ते कधी घरी बसलेले नाही. जाऊ दे आता मग पुढच्या वेळेला 25 वर्षाने मला ते सांगताय तुम्ही, पुढची बारी, पुढची बारी, अगली बारी, अटल बिहारी, आपण जे म्हणायचो ना आधी पूर्वी, अगली बारी अटल बिहारी, आपल्याला माहीत होतं आपली बारी काही येतच नाही. पण ती एकदा आली होती, ती 17 पक्ष एकत्र करून आलेली होती, आली आपली बारी, आता आपलीच बारी आहे. आणि म्हणून या वेळेला आपल्याला 400 पार करायचे आहेत, 400 पार करायचे आहेत मित्र. या वेळेला आपल्याला मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे. आणि फक्त या भांडणांसाठी नाही गावागल्लीतल्या, तर या देशासाठी त्यांना पंतप्रधान करायचं आहे, देशासाठी पंतप्रधान करायचं आहे. हा देश जगामध्ये सर्वोच्च स्थानी गेला पाहिजे, हा देश हा जगामध्ये सुपर पॉवर झाला पाहिजे, हा देश जगामध्ये विश्वगुरु झाला पाहिजे. यासाठी लढाई आहे, यासाठी निवडणूक आहे. आणि म्हणून आपण गेल्या 10 वर्षामध्ये मोदींनी केलेलं काम बघितलं. मग 370 कलम असेल, राम जन्मभूमीचा प्रश्न असेल, मुस्लिम समाजाच्या आमच्या भगिनींचा प्रश्न असेल, 3 तलाकचा प्रश्न असेल, काशी विश्वेश्वराचा प्रश्न असेल, मथुरेचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न आहेत. आणि त्याचबरोबर हे प्रश्न महत्वाचे तर सुटलेच, पण त्याबरोबर गरीब माणूस, शेवटचा माणूस, अंत्योदय की तो आपल्या बरोबरीमध्ये आला पाहिजे. तो सुद्धा सामान्य माणसाच्या बरोबरीत आला. प्रत्येकाच्या डोक्यावर छत पाहिजे, घराला भिंती पाहिजे, त्याला घर द्या, त्याच्या घरी लाईट द्या 20 रुपयामध्ये, त्याच्या घरी पाण्याचं नळ द्या, त्याच्या घरी शौचालय द्या, त्याला मोफत धान्य द्या, आमच्या महिलेला अर्ध्या तिकिटामध्ये प्रवास करू द्या, 5 लक्ष रुपयापर्यंत त्याला आरोग्याची सुविधा उपलब्ध करून द्या. किती योजना सांगू, 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या घरी दर वर्षाला जाऊ द्या. किती योजना, 50 योजना सांगेल. तरुणांवरच्या आहेत, महिलांवरच्या आहेत, वृद्धांवरच्या आहेत, शेतकऱ्यांवरच्या आहेत, अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या आहेत, मजुरांच्या आहेत, कारागिरांच्या आहेत, किती योजना सांगू. आणि म्हणून मला वाटतं सगळ्या सामान्य माणसाचा विचार करणारा पहिला पंतप्रधान या देशाने पहिल्यांदा बघितला आहे, पहिल्यांदा बघितला आहे. या अपेक्षा मी राहुल गांधीकडून करू शकतो का?
या अपेक्षा आमच्या सोनिया गांधी पूर्ण करू शकतात का? तर नाही. आज देशामध्ये अशी परिस्थिती आहे की 3 आकडे सुद्धा ते जाणार नाही पुढे पुढे. आज काँग्रेसची अवस्था अशी आहे की 50-60च्या वर कुठे खासदार देणार नाही. 550 पैकी कुठे काय जाऊ शकणार नाही. ही अवस्थाच काँग्रेसची आहे. किती राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आहे? काहीच नाही मित्र, काँग्रेस पार संपलेली आहे. कोणीच त्यांच्याबरोबर राहिला नाही. इंडी गिंडी काय ते तयार केलं त्यांनी, कुठली आघाडी तयार केली. पश्चिम बंगालला पहिली मिटिंग झाली, नंतर कुठे राहिले? सगळे सोडून चालले गेले, सगळे सोडून चालले गेले. आता रे इंडीमध्ये 3च लोक आहेत, एक शरद पवार साहेब आहेत, एक उद्धवजी आहेत आणि एक राहुल गांधी आहेत. 3 जण आहेत, कोणीच राहिलेलं नाही. ममताजी पण गेल्या, बिहारवाले पण गेलेत, आंध्रावाले गेलेत, नायडू बाबू गेले, सगळे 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 सोडून गेले. आप गेले, साप गेले, सगळे सोडून गेले. त्यांना कोणी त्यांच्याबरोबर राहिलं नाही. आता काल मी ऐकलं संजय राऊत म्हणाले काहीतरी, आमचं सरकार आलं की आम्ही यांना नारायण राणेंना जेलमध्ये टाकू. आता यांचं सरकार कधी येणार आहे केंद्रामध्ये? 4 तारखेचा निकाल लागू द्या, आमचं सरकार येणार आहे आणि उद्धवजी पंतप्रधान होणार आहे म्हणे. म्हटलं बापरे, काय बोलावं आता या लोकांना, काय बोलावं आपण? 4 तारखेला निकाल लागू द्या, आमचं सरकार येणार आहे, मग आम्ही नारायण राणेला जेलमध्ये टाकणार आहोत. किती म्हणजे मुंगेरी लाल के हसीन सपने, तोही असं स्वप्न बघितलं होता मुंगेरी लाल. इतके भयंकर स्वप्न यांना पडायला लागलेले आहेत आणि म्हणून यांच्याबद्दल काय बोलावं हाच प्रश्न आमच्या समोर या ठिकाणी पडलेला आहे. आणि म्हणून मित्र, यावेळेला आपली जबाबदारी मोठी आहे. आपल्याला मताधिक्य नुसतं 5 लाखाचं नाही आहे. मी जे चित्र बघतोय, पाचोरा म्हणतो, अमोल म्हणतो, मधुभाऊ या ठिकाणी बसलेले आहेत, किशोरप्पा म्हणतात, आमचा 1 नंबर राहील. आम्ही लाखाचा आकडा केव्हाच पार करू, आम्ही 1.25 लाखाच्या पुढे जाऊ, आम्ही 1.25 लाखाच्या पुढे. चाळीसगावचं चित्र बघितल्यावर मला असं वाटतंय की लाखाचा आकडा तुम्ही निश्चित पार करणार, निश्चित पार करणार. त्या ठिकाणी एक एक तालुका असा आहे. जळगाव शहर म्हणतं 60 नगरसेवक आपल्या ठिकाणी, 74 आमदार आपले, सगळे म्हणतात की भाऊ यावेळेला जळगावचाच नंबर 1. जळगावचा मागच्या वेळेला 62,000 मतांचं लीड त्यांचंही होतं, 60-62,000 आपलंही होतं. कारण आता 20% मतदान वाढलेलं आहे, तरुणांचं मतदान वाढलेलं आहे, नवीन मतदान वाढलेलं आहे आणि हे तरुण फक्त वाट बघतायत केव्हा आम्ही मतदान केंद्रावर जाऊ आणि कमळाचं बटन दाबू. सगळ्यांना काही झालेली आहे की मोदींना आम्हाला पंतप्रधान करायचं आहे, आमचं पहिलं मत वाया जाता कामा नये, आमचं मत मोदींनाच पडलं पाहिजे. आणि म्हणून नवीन झालेले 20% म्हणजे जवळपास 3 लाख असतील तर 60,000 लोक नवीन आपल्याकडे आता आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये 50,000 तरुण आहेत. मला वाटतं यांची संख्या जर मोजदाद जर आपण केली तर मला वाटतं तुम्ही लाखाच्या वर 1.25 लाखापर्यंत तुम्ही जाऊन पोहोचणार आहात, 1.25 लाखापर्यंत तुम्ही जाऊन पोहोचणार आहात. एवढं मताधिक्य आपल्याला मिळेल. पण त्यासाठी ते मिळणार आहे म्हणून आपण काहीच करायचं नाही असं नाही. आपण सर्व पक्षीय बैठक या ठिकाणी बोलू, सर्व पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, कार्यकर्ते आहेत. आजपासून उद्यापासून आपल्याला कामाला लागायचं आहे. नुसतं हवा आहे, 1.25 लाख भाऊन सांगून टाकले, मंगेशदादांना 1 लाख सांगून टाकले, पवारांनी 1 लाख सांगितले, मला वाटतं असं करून चालणार नाही. एक एक मत आपल्याला जोडावं लागेल. आपण तर पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, वॉरियर, सुपर, एकेका मतदारसंघात आपली फक्त भाजपची 30-30 हजार कार्यकर्ते टीम काम करते. 30-30 हजार कार्यकर्त्याची म्हणजे 10% लोक नुसतं आपलं काम करतायत, सोशल मीडिया सांभाळतायत, झालंय. आणि म्हणून मला वाटतं की आपण प्रत्येक ठिकाणी आता ज्याही ठिकाणी जाल, लग्न कार्य सुरू आहेत, लग्नामध्ये जाऊन विषय करा, त्या ठिकाणी चर्चा करा, त्या ठिकाणी बोला. आमच्याकडे सगळी कमळच कमळ आहे, आमच्या गावात तर 90%, आमच्या गावात तर 80%, आमच्या गावात तर खातंच उघडणार नाही, आमच्या गावात तर बूथवर बसणारा माणूसच सापडणार नाही. समोरच्या लोकांना आपण बिंबवलं पाहिजे, सगळ्यांच्या मनामध्ये सांगितलं पाहिजे. जिथे बसा तिथे, मौतीत गेले मौतीत सांगा, साखरपुड्यात गेले तिथे सांगा, लग्नात गेले तिथे सांगा, सगळ्या ठिकाणी आम्ही मनात बिंबवलं पाहिजे लोकांच्या की आमचं गाव तर पॅक 90%, 80%, आम्हाला यावेळेला आमच्या मतदारसंघामध्ये आपल्या तालुक्यातून 1.25 लाखाचं मतदान जास्त द्यायचं आहे, लीड द्यायचं आहे. हे तुम्ही जेव्हा बोलाल, लोकांना सांगाल, तेव्हाच लोक मतदानाला उद्युक्त होतील. जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे. 60% 62% मागच्या वेळेला मतदान झालं, ज्या वेळेला 80% 85% मतदान होईल त्यावेळेला तुम्ही 1.5 लाखाचा आकडा पार कराल, 1.5 लाखाचा आकडा पार कराल. आणि म्हणून माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे की आपण सगळ्यांनी यासाठी आजपासून कामाला लागावं. आज आपला स्थापना दिवस आहे बीजेपीचा. 44 वर्षापासून आपण या पक्षाची धुरा वाहतो, आपण या संघटनेमध्ये काम करतो. आज त्याचा स्थापना दिवस सुद्धा या ठिकाणी आहे. अगदी बूथ, प्रत्येक बूथवर आपण तो साजरा केलेला आहे. आणि त्या निमित्ताने सुद्धा आपल्याला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पुन्हा मी आपल्याला आवाहन करतो की स्मिताताईंना आपल्याला 5 लाखाच्या वर, माझं नुसतं जिल्ह्यातलं टार्गेट नाही आहे, उत्तर महाराष्ट्रातलं नाही आहे, वेळ आली तर राज्यभरामध्ये आपला 1 नंबर आणण्यासाठी आपण प्रयत्नामध्ये आहोत. राज्यभरामध्ये इतक्या मताधिक्याने कुठेही कोणी निवडून येणार नाही 48 जागामध्ये, तेवढं मताधिक्य आपण स्मिताताईंना त्या ठिकाणी देऊ, अशीच आपण या ठिकाणी आजपासून आपण निश्चितपणे अपेक्षा या ठिकाणी करूया. या ठिकाणी पुन्हा आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आला, जितक्या वेळ थांबलात त्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.